नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण चटपटीत चिवड्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. यासाठी मी एक वाटी चणा डाळ, एक वाटी वाटाणा आणि एक वाटी अख्खा मसूर भिजत टाकलेला आहे. पाण्यात चिमूटभर सोडा टाकून ह्या सगळ्या गोष्टी चार ते पाच तास भिजत ठेवल्या आहेत. पाच तासानंतर ह्या सगळ्या गोष्टी पाण्यातून काढून घेतलेल्या आहेत आणि त्या एका कोरड्या कपड्यावरती अर्धा तास फॅनच्या खाली वाळवत ठेवलेल्या आहेत, म्हणजे त्यातले सगळे पाणी हे निघून जाईल. हे सगळं फॅन खाली वाळतंय. आता चिवड्यासाठी अजून काय काय लागतं ते पाहूयात. यासाठी मी अडीचशे ग्रॅम मुरमुरे घेतलेले आहे, अडीचशे ग्रॅम चपटे भाजके पोहे घेतलेले आहेत, एक वाटी शेंगदाणा, एक वाटी डाळ्या, एक टेबलस्पून जिरं घेतलं आहे, एक टेबलस्पून बडीशेप आहे आणि चवीनुसार काळं मीठ, साधं मीठ आणि हिंग घेतलेलं आहे. तसेच चिवडा चटपटीत करण्यासाठी पंधरा ते वीस पाकळ्या ह्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि हो, एक टेबलस्पून धणे देखील घेतलेले आहेत. आता कढईत आपण एक छोटा चम्मच भरून तेल टाकले आहे. आता कुरमुरे त्यामध्ये आपण छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. कुरमुरे भाजता भाजता त्यामध्ये एक चम्मच हळद टाकूया, म्हणजे ती सगळ्या कुरमुऱ्यांना लागेल. तुम्ही पाहू शकता की सगळ्या कुरमुऱ्यांना हळद लागली आहे आणि कुरमुरा आपला छान कुरकुरीत देखील झालेला आहे. मुरमुरे आपले छान भाजून झाले आहेत. आता त्याच कढईत पुन्हा थोडेसे तेल आणि हळद टाकून चपटे भाजके पोहे आपण तसेच भाजून घेणार आहोत, ते कुरकुरीत होईपर्यंत. कुरमुरे आणि भाजके पोहे गरम करण्यासाठी आपल्याला दहा मिनटं लागली आहेत. हे अगदी मंद आचेवर करायचे आहे, नाहीतर हे लवकर कढईला लागतात आणि जळून जातात. त्याच कढईत आता मंद आचेवरती धने, जिरे आणि बडीशेप वास येईपर्यंत छान खमंग भाजून घेत आहे. एका बाजूला आपले धने जिरे गार होत आहेत तोपर्यंत एका छोट्या कढईमध्ये थोडेसे तेल टाकून आपण जे पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत त्या छान भाजून घेऊयात.
लसूण तेलामध्ये भाजून घेतल्यामुळे त्याच्यातला कच्चेपणा हा निघून जाईल आणि त्याची चव देखील वाढेल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये धने, जिरे आणि बडीशोप जे भाजून घेतलेले आहे त्याचबरोबर त्यामध्ये दोन टेबलस्पून साखर यांची बारीक पावडर करून घेऊयात. त्यामध्येच साधे मीठ, काळे मीठ आणि आमचूर पावडर देखील टाकून घेतलेली आहे. छान बारीक पावडर तयार झालेली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तेलात गरम केलेला लसूण, दोन चम्मच मिरची पावडर, एक चम्मच हळद आणि एक चम्मच गरम मसाला छान बारीक करून घेऊयात. तुम्हाला जर चिवडा जास्तच तिखट लागत असेल तर हे प्रमाण तुम्ही कमी जास्त हे करू शकता. चला तर सगळे जिन्नस बारीक करून झालेत, आता पुढची तयारी करू. कढईत तेल गरम करायला ठेवलेले आहे, त्यामध्ये जाळी असलेले असा खोल झारा ठेवलेला आहे. आता त्यामध्ये आपण फॅनखाली जी वाळत ठेवलेली डाळ होती ती थोडी थोडी करून टाकूयात. गॅसची फ्लेम ही जोरातच ठेवलेली आहे आणि डाळ ही थोडी थोडी करून टाकल्याने डाळ आपली ही ओली असते, त्याच्यामुळे तेल हे उडते, म्हणून डाळ ही थोडी थोडी करूनच टाकूया. वरतून थोडे मीठ टाकलेले आहे. गॅस हा जोरात ठेवूनच डाळ तळून घेऊयात. ह्या डाळीला तळायला फक्त तीन मिनिटे लागतात, पण गॅसची फ्लेम ही अजिबातच कमी करायची नाही, ती जोरातच राहू द्यायची. डाळ ही आपली तयार होते तोपर्यंत आपण वाटाण्यामध्ये थोडी हळद टाकून त्यांना छान मिक्स करून ठेवूया, म्हणजे वाटाण्याला छान पिवळा रंग येईल. तुम्ही पाहू शकता डाळीचा छान रंग बदललेला आहे आणि डाळीचा छान असा खणखण असा आवाजही येतो आहे, म्हणजे डाळ आपली तयार झालेली आहे. असा झारा वापरल्याने आपण डाळ सहज बाहेर काढू शकतो. अशाच प्रकारे आता आपण वाटाणा आणि अख्खा मसूर देखील तळून घेत आहोत. त्यांना देखील तेवढाच वेळ लागतो, फक्त वाटाण्याला तळण्यासाठी एखाद मिनटं थोडा जास्त लागतो.
एकच गोष्ट लक्षात ठेवा की तेलात वाटाणा टाकल्यानंतर त्यावर लगेच एक झाकण ठेवा, कारण तेलामध्ये हा वाटाणा हा फुटतो आणि त्यामुळे तेल हे उडू शकते. तेवढी खबरदारी फक्त घ्यावी. सगळे जिन्नस आपले तळून झालेले आहे. आता त्याच तेलात एक चम्मच जिरे, एक चम्मच राई फोडणीला देऊयात. नंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. कढीपत्ता छान परतवून झाल्यावर त्यामध्ये हिंग टाकूयात. त्यानंतर त्यात एक वाटी भरून डाळा टाकलेल्या आहेत. डाळा छान परतवून घेत आहोत. नंतर त्यामध्ये आपण जे लसणाचे वाटण टाकलेले आहे ते देखील छान परतवून घेऊयात. या मसाल्यात अगदी थोडे मीठ मी टाकलेले आहे, कारण डाळ तळताना आपण थोडे थोडे मीठ टाकलेले आहे आणि मुरमुऱ्यांमध्ये हे मीठ हे असतेच. माझ्याकडे एक चम्मच चिवडा मसाला शिल्लक होता, तो मी त्यामध्ये टाकलेला आहे. हे अगदी ऑप्शनल आहे. तेल मला थोडे कमी वाटले म्हणून एक चम्मच भरून तेल टाकत आहे. आता गॅस बंद करत आहे. आपला मसाला हा शिजलेला आहे. मसाला आपला गार होतोय तोपर्यंत तळलेले सगळे जिन्नस, भाजके पोहे आणि कुरमुरे हे एकत्र करून घेऊया. माझ्याकडे मोठे असे भांडे नव्हते म्हणून दोन भांड्यांमध्ये थोडे थोडे करून मी सगळे सामान मिक्स करत आहे. मसाला आपला गार झाला आहे. आता दोन्ही भांड्यांमध्ये तो अर्धा अर्धा करून टाकून घेऊयात आणि छानपैकी सगळं मिक्स करून घेऊयात. चिवडा आपला तयार झाला आहे. आता वरून आपण जी धणे, जिरे, बडीशोप आणि पिठी साखर वाटलेली आहे त्याची पावडर टाकून मिक्स करून घेत आहे.
चला तर मग असा हा चटपटीत चिवडा आपला हा तयार झालेला आहे. या चिवड्यात तुम्ही शेव किंवा फरसाण टाकून खाऊ शकतात किंवा यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकून देखील खाऊ शकतात. तसेच ह्या चिवड्याची तुम्ही ओली भेळ देखील करू शकतात. भूक लागेल तेव्हा असा हा चिवडा तयार आहे. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नक्की हा चिवडा तयार करून बघा. धन्यवाद.